नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे सुकटची चटणी. त्यासाठी एक मोठी वाटी भरून मी सुकट घेतलेली आहे. सुकट छान मोठी आहे, ती आता कढईमध्ये गरम करून घ्यायची आहे. बारीक गॅसवर गरम करायची. आता भाजून झाली, काढून घेऊया आता ताटात. थोडी थंड झाल्यानंतर पाखडून घ्यायची, तो बारीक कचरा सगळा निघून जातो. आता पाणी टाकून थोडं एक पाच मिनिटासाठी भिजत घालायची. आता पाणी काढून घेतले, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. दोन पळी तेल घ्यायचे, सहा ते सात कांदे बारीक चिरून घेतले. आता ते छान परतवून घ्यायचेत. कांदा आपला परतवून झालाय. एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे, तो पण एक मिनिटासाठी परतवून घ्यायचा. आता लसूण, मिरची, कोथिंबीरीचा ठेचा टाकला एक चमचा, तो पण छान मिक्स करून परतवून घ्यायचा आहे. आता सुकट टाकून घ्यायची धुवून घेतलेली. पाव चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करून झाली. आता आता झाकण ठेवायचं आहे, गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आहे. ह्याच्यात पाणी नाही टाकायचं, बिना पाण्याचीच चटणी बनवायची. अशीच झाकण ठेवून परतवून परतवून घ्यायची. आता परत मिक्स करून घेतले, परत एकदा झाकण ठेवले, हलवून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे आणि मिक्स करून घेतली. आता सुकट झाली आपली, खाण्यासाठी तयार आहे सुकटची चटणी. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.